नमस्कार. स्वातंत्र्याची ही दुसरी लढाई जिंकण्याची युद्धनीती स्वातंत्र्य लढ्यातून घेतलेली आहे. महात्मा गांधींनी नारा दिला होता की, आणि त्यांचं एक गाणं प्रसिद्ध आहे, बिना खड्ग बिना ढाल, दे दी आजादी तुमने साबरमती के संत तू हो महान. तसंच नेताजी सुभाषचंद्र बोसने नारा दिला होता की तुम मुझे खून दो, मैं तुझ्या तुम्हें आजादी दूंगा. आता सैनिक समाज पार्टीने ही जी दुसरी लढाई सुरू केली आहे ही आपल्या देशातीलच काही अपप्रवृत्तीच्या लोकांविरुद्ध आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी लढाई केली होती ती या देशातीलच शत्रूबद्दल होती, विचाराचे शत्रू होते. तसंच सैनिक समाज पार्टीने सुद्धा एक नियोजनबद्ध कार्यक्रम केला आहे. आपण कोणाच्याही विरुद्ध नसलो तरी दुष्ट प्रवृत्तीच्या विरुद्ध आहोत, भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या विरुद्ध आहोत, परिवारवादी प्रवृत्तीच्या विरोधात आहोत, गुंडगिरी प्रवृत्तीच्या विरोधात आहोत, घोटाळे बहादर प्रवृत्तीच्या विरोधात आहोत आणि सर्वात महत्त्वाचं आम समाजावर दडपण आणणाऱ्या राजकीय नेत्याच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आहोत. आम समाजावर दडपण आहे. आम्ही रोज पाहतो लोक सैनिक समाज पार्टीची विचारधारा पसंत करतात, परंतु समोर यायला घाबरतात. का घाबरतात? कारण one di indirectly there is a pressure on them. कोणाचं? राजकीय नेत्याचं, राजकीय उमेदवाराचं. त्या उमेदवारावर एक कार्यकर्ता नावाचा एक गठ्ठा समूह असतो, त्याच्यामध्ये अनेक गुंड प्रवृत्तीचे लोक असतात. ते एकमेकाला धमकी देतात आणि त्यामुळे आम समाजातला नागरिक परस्पर घाबरतो. म्हणून सैनिक समाज पार्टीने आपली विचारधारा आम समाजातील सुशिक्षित नागरिकांपर्यंत पोहोचवली आहे. घाबरू नका, देशासाठी, देशातील राजकारण स्वच्छ करण्यासाठी या. मी आता डॉक्टर दरेकरांना पत्र लिहिलं आणि त्यांचे पण ते माझे मित्रच आहेत, त्यांनी पण माझी स्तुती करण्याचं एक पत्र टाकलं.
नरेंद्र मोदी साहेबांचा व्हिडिओ त्यांनी पाठवला होता. त्या व्हिडिओमध्ये उन्होंने बताया कि भ्रष्टाचार के विरुद्ध मैं लड़ता रहूंगा, लड़ता रहूंगा. ठीक आहे, आम सैनिक समाज पार्टी पण त्या शब्दाला पाठिंबा देत आहे. पण महाराष्ट्रामध्ये असे काही लोक भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, घराणेशाही गुंड प्रवृत्तीचे, स्वतःचा बचाव करण्यासाठी भाजपात सामील झाले आहेत. मग मी दरेकर डॉक्टरांना हे विचारलं की जरी तुम्ही भाजपाचे कार्यकर्ते असाल, जुने असाल, एकोणीसशे ब्याण्णवपासून तुम्ही अयोध्या यात्रेचं नेतृत्व केलं असेल, अहमदनगरमधल्या टीमचं नेतृत्व केलं असेल, परंतु तुम्ही हे भाजपामध्ये भ्रष्टाचारी लोकांनी घेतलेल्या आश्रयाबद्दल तुमचं मत आम्हाला सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर अवगत करावं. त्याबद्दल त्यांनी फोन करून सांगितलं की ठीक आहे, यावर मी तुम्हाला उत्तर देईन. यामध्ये मी एक टी व्हीवर किरीट सोमय्याची इंटरव्ह्यू ऐकली होती. त्यांना सुद्धा ज्या नेत्यावर किरीट सोमय्यांनी आरोप केले होते त्या नेत्यांना आता भाजपामध्ये घेतलं आहे, भाजपाचे सहकारी झाले आहेत. त्याबद्दल पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर मी ध्यानपूर्वक लक्ष दिलं. Kirit Somaiya said that बडा लक्ष्य साध्य करने के लिए छोटी तडजोड केली जाते. आता मोठं लक्ष्य म्हणजे चारसो पार. चारसो पार करायचं म्हणजे महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागेवर जरी भाजपाचे उमेदवार निवडून येत असले तरी परंतु विरोधकातले काही सामावून घेतले आहेत. म्हणजे ही एक मोठ्या लक्ष्यासाठी छोटं तडजोड असं त्याचं म्हणणं होतं. सैनिक समाज पार्टी मात्र त्या मुद्द्याला अजिबात मान्य करत नाही, कारण सैनिक समाज पार्टी ही आम समाजातल्या भा नागरिकांच्या भावनेला हात घालून पुढे आली आहे. आम समाजातला नागरिक अंडर प्रेशर म्हणजे पारतंत्र्यात आहे का? आम समाजा समाजातला नागरिक गुलाम आहे का?
त्याचं मतदान तुम्ही हिसकावून घेता, त्याच्यावर दहशत निर्माण करून मतदान घेता. ह्या मुद्द्यावर सैनिक समाज पार्टीने आम समाजातील नागरिकांना जागृत केलं आहे, जेणेकरून ही दुसरी लढाई, स्वातंत्र्याची दुसरी लढाई, जी माननीय अण्णा हजारेंनी हा शब्द दिला होता, ही लढाई सुरू केली होती. माननीय अण्णा हजारेंनी समाजसेवी मार्गाने सुरू केली होती, परंतु सैनिक समाज पार्टीने त्या पुढे जाऊन राजकीय मार्गाने सुरू केली आहे. जेव्हा हा आवाज महाराष्ट्रभर घुमला त्यावेळेला आम समाजातील नागरिकांनी सैनिक समाज पार्टीचे सदस्य होण्याची गर्दी केली. सदस्य झाल्यानंतर त्यांच्यावरचं दडपण ऑटोमॅटिक दूर झालं. सदस्य झाल्यानंतर ते सैनिक समाज पार्टीचे सदस्य झाले, उमेदवार झाले, मंत्री होणार आहेत, आमदार खासदार होणार आहेत आणि मतदार होणार आहेत. म्हणून सैनिक समाज पार्टी ही केवळ निवडणुका लढून आपलं अस्तित्व निर्माण करायचं नाही, तर आम समाजातल्या नागरिकांचं दडपण हटवायचं आहे, त्यांना स्वातंत्र्याची खरी फळं चाखायचा संधी द्यायची आहे, मौका द्यायचा आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची ही सर्व लोकांच्या विचाराची एक मिश्रण आहे, संकलन आहे, जेणेकरून सैनिक समाज पार्टी ही आम समाजाला आपलीशी वाटणार आहे, आधार वाटणार आहे, भ्रष्टाचार निर्मूलन करणार आहे. भ्रष्टाचार जरी दहा वर्ष झाले भाजपचं सरकार आहे, परंतु गाव पातळीवर तलाट्याला पैसे द्यावा लागतात हे काही संपलं नाही. गाव पातळीवर सरकारी कर्मचाऱ्याला पैसे द्यावा लागतात हे काही संपलेलं नाही, मुळापासून संपलेलंच नाही. पोलिसांना पैसे द्यावा लागतात हे संपलेलं नाही. मग हा जे दुष्ट प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांचं दडपण फक्त आम समाजावरच आहे असं नव्हे, तर प्रशासनावर पण आहे. प्रशासन सुद्धा त्यांच्या इशाऱ्यावर काम करतं. आणि नंतर आपण म्हणतो पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, परंतु पत्रकारांवर सुद्धा दडपण आहे. पत्रकार सुद्धा अंडर प्रेशर आहेत. मोठ्या नेत्याची बातमी देणं हे त्यांच्यावर दडपणच आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हा जो सोशल मीडियाचा धागा पकडला आहे, आणि सोशल मीडियाच्या मार्फत आम समाजाला निर्भीड केलं आहे, धैर्यवान केलं आहे. त्यामुळे त्याच्या आधारावर सैनिक समाज पार्टीचे उमेदवार जे की जळगावला मोरे साहेब आहेत, नाशिकला जयश्रीताई पाटील आहेत, शिरूरला तुकाराम डफळ आहेत, यांना निश्चित निश्चित सैनिक समाज पार्टीचे उमेदवार म्हणून आणि मला अहमदनगरमधून आम समाजातील सज्जन नागरिक मतदान करणार आहे, म्हणजे करणारच आहेत. आम्हाला जसं मी सुरुवातच केली होती बिना खड्ग बिना ढाल, तसं आत्ता या घडीला सैनिक समाज पार्टी हे दुसरी लढाई जिंकणार आहे. कशी? तर सभा नाही, पैसे नाही, मिटिंगा नाही, <clears throat> road March नाही आणि कोणाला दबावात आणायचं नाही. स्वयंभू स्वतः होऊन मतदार हा तयार झाला आहे. म्हणून म्हणून मी बिना खड्ग बिना ढालचं उत्तर घेतलं आणि आत्ताच्या घडीला ही कविता आपल्यासमोर सादर करत आहे. बिना काळा पैसा, बिना दडपण, बिना सभा, बिना मोर्चा, बिना बॅनर, बिना तुमची काय लालच, सैनिक समाज पार्टीला आम समाजातील सज्जन मतदार निवडून देणार आहे. आणि मी तर अहमदनगरचा पहिला खासदार सैनिक समाज पार्टीचा होणार आणि माझे चारही उमेदवार जे आत्ता मी नमूद केले ते सर्व निवडून येणार आहेत. आणि स्वातंत्र्याची ही दुसरी लढाई जिंकण्याची क्रिया अहमदनगरमधून नव्हे महाराष्ट्रामधून यशाकडे वाटचाल करणार आहे. त्यामुळे आम समाजातील सज्जन नागरिकांचे धन्यवाद. लवकरात लवकर सैनिक समाज पार्टीचे सदस्य होऊन मतदान करावे ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.